मंडळी नमस्कार.
नमस्कार.
मंडळी नमस्कार. साहेब नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
मामा नमस्कार. खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर हा चॅनल कोणी अजून सबस्क्राईब केला नसेल तर जातीवंतपणे आजच आणि आत्ताच आणि तात्काळ सबस्क्राईब करा, कारण का या खिलार दुनियेतल्या प्रत्येक वास्तव गोष्टी प्रत्येकाला अनुभवता आल्या पाहिजेत. आणि खिलार शेतकरी शान परिवारमधून जी गोष्ट प्रत्येकजण वेळेवरती बघल तोपर्यंत तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुटणार नाहीत. आणि जो कोणी वेळेवरती सगळ्या गोष्टी बघल तर त्या प्रत्येकाच्या प्रश्नाची उत्तरही तुमच्याजवळच असणार आहेत. तर प्रत्येकाचा प्रश्न असतो, गैरसमज असतो, कमेंट भरपूर येतात आणि प्रत्येकाचा प्र मत मांडतो. म्हणजे जो सरळ पद्धतीने भेटत नाही तो मत मांडायला जातो आणि जे सरळ पद्धतीने भेटतात, सरळ पद्धतीने घडवतात तर त्यांची मतं खिलार शेतकरी शान परिवार कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुमच्या पुढं मी मांडत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट घडलेली आहे, तर त्या गोष्टीची सुरुवात कशी झाली आणि शेवट कसा झाला, फक्त हा क्रम त्यांच्याकडून मी विचारून घेतोय आणि तुमच्या पुढे ते मांडतोय आणि त्यानंतर आज खिलार शेतकरी शान परिवारची एक प्रकारची ओळख होणार आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
तर या चॅनलच्या मार्फत ज्या शेतकऱ्यांची व्हिडिओ टाकली होती तर खरंच त्यांनी मला बोलवलं होतं का, किंवा त्यांच्या आग्रह त्यांनी करून मला टाकायला सांगितली होती का, माझ्या मनाने ती व्हिडिओ टाकली, इथपासून ती सुरुवात होणार आहे आणि शेवट ज्या व्यक्तीपाशी झाली त्या व्यक्तीचं शेवटचं मत असणार आहे. ही व्हिडिओ भरपूर काही शिकवून जाणार आहे, पात्र मात्र शिकणारा हा जातीवंत खिलार पालक आणि जातीवंत अभ्यासू लागतो. मामा नमस्कार.
नमस्कार.
ह्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमची व्हिडिओ यूट्यूबला मी अपलोड केली होती, बरोबर आहे?
हो हो.
बरं, तुम्ही पूर्ण क्रम सांगा, काय काय घटना झाली, कशी कशी झाली, खरंच तुम्ही मला बोलवलं होतं का माझ्या मनाने ती गोष्ट मांडली?
नाही, त्यांनी चॅनलला बघितलं तर मला फोन केला त्यांनी, फोनवर विचारलं.
तुम्ही चॅनलला टाकाय सांगितली होती का माझ्या मनाने टाकली व्हिडिओ?
हां. नाही, तुमच्या मनानं टाकलं.
म्हणजे माझ्या मनानं मला वाटलं म्हणून व्हिडिओ टाकली.
हां.
पुढं काय काय झालं सांगा.
हो. मग त्यांनी चॅनल बघितल्यावर लगेच फोन आला मला. फोन आल्यावर मग घ्यायच्या का गाई? होय म्हटलं. मग त्यांनी किंमत विचारला. मग असं मागत मागत मग येतो म्हणून त्यांनी सांगितलं.
बरं,
हां, मग आलं इथं.
तुम्हाला वाटलं होतं का मामा कधी की बाबा गाईची व्हिडिओ चॅनलवर पडल्यावर असं घरापर्यंत कोणतरी येईल म्हणून?
मला काय माहीत नव्हतं, चॅनलला टाकल्यावर एवढं माहीत झालं सर.
चॅनलला टाकल्यावर माहीत झालं, पण तुमचा विश्वास होता का की माणसं आपल्या दारापर्यंत ह्या चॅनलमधनं येतील म्हणून?
हां हां. माहिती मला काय तेवढा अंदाज नव्हता, पण आता चॅनल बघितल्यावर त्यांनी समजून डायरेक्टच आलं. हां हां
ड डायरेक्ट आले. मग काय वाटलं मामा तुम्हाला की तुमच्या आयुष्यात अशी गोष्ट घडली होती का की बाबा कागदोपत्री व्यवहार करून आज सगळे चार चौघ एकत्र येऊन आज तुमची गाई ते खरेदी करतात ह्या चॅनलच्या माध्यमातून, बरोबर आहे?
हां.
तर अशी गोष्ट आधी घडली होती का कधी?
नाही, आधी कसं अशी माहिती पाहिजे ना, माहिती असल्याशिवाय कसं येते? आधी आधीच नाहीच झालं.
बरं बरं, काय वाटलं तुमच्या जीवाला की बाबा ह्या चॅनलनं जाहिरात टाकली आणि ती माणसं इथपर्यंत आली, किंवा ती बातमी कोणाला भेटली, ती कोणत्या गावची माणसं आहेत, हे जरा थोडं सविस्तर सांगा.
हां.
त्यांनी रहिवास मुंबईचे आहे, ती गोशाळ्यामधलं आहे, <clears throat> गोशाळ्याचा मालक आहे.
हां बर,
त्यांनी चॅनल बघितल्यावर माझा नंबर टाकला होता, त्यांनी फोन केला.
हां,
त्या फोनवर म्हणला किंमत विचारला, मग सांगितलं आम्ही. मग आम्ही गाई पसंत आहे, परत तुमच्यापर्यंत येऊ शकतो आम्ही.
तुम तुमचा नंबर कोणी टाकलं होतं, काय खात्री केली का तुम्ही?
हां, चॅ चॅनलवर टाकलं आहे.
तुम्हाला माहीत होतं का मी नंबर टाकलाय?
हां, राजमाळग्यानं टाकलं.
तुम्हाला माहीत होतं का मी नंबर दे?
हे मला माहीत नाही. मग तुमची गाई बी फोटो टाकलेलं माहीत नव्हतं, नंबर बी माझे टाकले. फोन आल्यावर मला कळलं.
फोन आल्यावर किती फोन आले मामा?
हां, पण तरी नाही तरी दोन अडीचशे फोन आले मला.
दोन अडीचशे फोन आले. त्या दोन अडीचशे मधून सरळ पद्धतीची भेट किती जणांनी घेतली?
हां हां, सरळ पद्धतीने आता हे काकाने घेतलं.
बरं, तर मंडळी लक्षात ठेवा, मीडिया वेगळी वास्तव वेगळं.
हां,
मी नेहमी सांगत असतो, सरळ पद्धतीने भेट घ्या आणि तो व्यवहार ठरवा. बरं, व्यवहार करताना व्यवहारामध्ये काय तुम्हाला असं शंका आली का?
नाही शंका काहीच नाही. तुमचे वेळ त्यांचं काय ओळख बी नाही, काय नाही, डायरेक्ट चॅनलवरच त्यांनी बोलू शकले. परत त्यांनी म्हणलं प आता चॅनल कुणी या राजमाळग्यानं पाठवले, मग त्याला यावर करायला आणतो घेऊन.
मग तुम्ही काय म्हणतात,
हां, मग घेऊन या म्हणलो.
मग ती गोष्ट पूर्ण झाली का?
हां हां,
का तुम्हाला अजून काही व्यवहारात शंका वाटते?
हे नाही शंका काय नाही, पूर्ण केलं आहे.
पूर्ण शंका निरसन झाली.
हां हां
ठीक आहे, हे झालं देणाऱ्या मालकाचं मत.
हां.
आता घेणाऱ्या मालकाचं मत विचारूया की त्यांची प्रोसेस कशी चालू झाली किंवा त्यांना बातमी कशी पोचली आणि त्यांनी शेवट कसं केला, आणि शेवट करता करता इथपर्यंत पोचता पोचता त्या प्रवासामध्ये किंवा जेवढा वेळ ती ह्या ठिकाणी आहेत वास्तव, तर त्यामध्ये काय काय गोष्टी घडल्या थोडक्यात मी त्यांना विचारून घेतोय. अनिल भाऊ नमस्कार, पुढे या थोडं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आता ह्या गोष्टीची सुरुवात कशी झाली किंवा शेवट कसा झाला किंवा आता मधल्या काळात प्रवासात काय काय घडलं ते सांगा.
दोन तारखेला तुमच्या शेतकरी चॅनलच्या माध्यमातून हा मीडियामध्ये हा व्हिडिओ आल्यानंतर त्याच्यावरती नंबर होता, मालकाचा नंबर होता. आम्ही तुम्हाला संपर्क न करता आम्ही डायरेक्ट मालकाला संपर्क केला. मालकाशी संपर्क केल्यानंतर व्यवहाराचं विचारलं, बाबा तुझी गाय आम्हाला पसंत आहे, गाय गाईला दूध किती आहे, गाईची डिलिव्हरी कशी झाली, किती वेतर झाली, संपूर्ण विचारल्यानंतर तो बोलला सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे. व्यवहारामध्ये थोडंसं आमचं थोडं पुढं मागे होत होतं. त्यांनी सांगितलेली किंमत आम्ही देऊ शकत नव्हतो. आम्ही काही कमी केले होते, पण त्यांनी शेवटपर्यंत सांगितलं की बाबा मला तुम्ही एवढेपर्यंत दिलात तरच आपला व्यवहार होईल, नाही तर व्यवहार होणार नाही. काय त्याच्यामध्ये दोन चार दिवसामध्ये आम्ही गावामध्ये गेला असल्यामुळं आम्हाला यायला थोडा विलंब झाला. पण आम्ही त्यांना सांगून गेलो होतो की बाबा तुमची जर गाय जर कोणाकडे गेली नाहीच तर आम्ही चार दिवसानंतर आल्यानंतर आम्ही नक्कीच इथे येतोय आणि आम्हाला गाय पसंत आहे, आम्ही गाय घेऊन जाईल. आता राहील प्रश्न व्यवहाराचा जो मधला डिफरन्स आहे तो आपण समक्ष भेटल्यानंतर जे काय असेल ते एकमताने आपण करून घेऊ. आजच्या तारखेला आम्ही इथे आलो तो आम्ही यायच्या अगोदर बोललो की बाबा ठीक आहे की आम्ही राज मलंगे यांना संपर्क केला. त्यांना बोललो आम्ही त्या मालकाशी संपर्क झालेला आहे, व्यवहाराचं आमचं पूर्ण बोलणं झालेलं आहे, फक्त तुम्ही आमच्याबरोबर यावं अशी आमची अपेक्षा आहे. त्यांना विनंती केली आणि विनंती केल्यानंतर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं. तुम्ही सांगितलं की बाबा ठीक आहे की तुम्ही सकाळी न निघता रात्री निघा, पहाटेपर्यंत तुम्ही पोचल्यानंतर तुम्ही माझ्या गोट्यामध्ये आल्यानंतर खिल्लारचं जे काय आहे संगोपन आहे, जे काय ब्रीड आहे त्याच्यावरती तुम्ही पाहाल, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी माहिती होईल आणि नंतर आपण जाऊ. दोन ते तीन तास आम्ही तुमच्या त्या गोट्यावरती होतो. तुमच्याकडून आम्हाला बरंच काय माहिती मिळाली, शेतीची माहिती मिळाली, प खिल्लार जनावरांची माहिती मिळाली, व्यवहाराची माहिती मिळाली आणि पारख काय असते हे सर्व गोष्टी शिकल्यानंतर आपण इथे मालकाकडे आलो. मालगा पुजारी यांच्याकडे आल्यानंतर त्यांनाही बरं वाटलं. ते शेतावरती होते, त्यांचे वडील होते, त्यांचं कुटुंब इथं होतं. तरी गाय दाखवल्यानंतर एकंदर गायचे कंडिशन बघितल्यानंतर आम्ही बोललो जी गाय व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे त्याच पद्धतीने आहे, कुठल्याही प्रकारचे एडिटिंग नाही आहे. म्हणजे वास्तव जे आहे, जे आपल्याला मीडिया माध्यमातून मिळालं होतं ते प्रत्यक्ष खरं वास्तव आहे. म्हणून आपण त्याला हे केलं की बाबा ठीक आहे, आता व्यवहाराचं करून तिचे जे पुढचे ट्रान्सपोर्टेशनचे सोपस्कर आहे ते पूर्ण करून आम्ही गाय घेऊन आता चाललेलो आहे.
जी प्रोसेस व्यवहाराची झाली ती तुम्ही पारदर्शकपणे अनुभवली, स्वतः कष्ट लागलं तुम्हाला वास्तव गोष्टी जाणायला.
अनुभव हो, कष्ट बरोबर
तर तुमच्या आयुष्यात जेवढे व्यवहार झाले किंवा शेतकऱ्याच्या आयुष्यात जेवढे व्यवहार झाले तर त्या व्यवहारादरम्यान जो मान सन्मान झाला, जो जे काही सत्कार झाला किंवा संस्कृतीनुसार ज्या काही गोष्टी घडल्या, मामा तुमच्या आयुष्यात व्यवहार असे किती झाले?
बरोबर.
आताच ही पहिला पहिला गोष्टी.
पहिलंच
असा प्रकारचा व्यवहार आज पहिल्यांदा झाला.
हां,
आणि ह्याच्या अगोदर व्यवहार किती झाले आयुष्यात तुमच्या?
झाले पर असे चॅनेलला टाकून असे चॅनेलवर कुठली झालं नाही.
बर,
आम्ही बाजार पिकलं, जत्रा पिकलं ते.
हां, म्हणजे तुम्हाला एक विश्वास तयार झाला का की चांगली वस्तू चॅनलला टाकल्यानंतर किंवा खिलार शेतकरी शान परिवारला जर नोंद केली तरी चांगला व्यक्ती घरापर्यंत येऊ शकतो?
हां हां हो, शक्ती येणार.
म्हणजे तुमची एक इच्छा होती, तुम्ही एकदा तर सरळ पद्धतीनं माणूस आमच्या घरी घेऊन या आणि घरी व्यवहार घडवा, हे तुमचं स्वप्न किंवा तुमची जी इच्छा पूर्ण झाली का, केली का मी?
हो, आता झाली पूर्ण झाली. हां हो,
झाली? मामा तुमची इच्छा होती की बाबा हे चॅनलमधनं जाहिरात टाकली आणि गिरायकाला तू समोर घेऊन ये असं तुम्ही हजार वेळा म्हणला होता, ती गोष्ट पूर्ण केली का मी?
हां, केले.
समाधानी आहात का?
हां, समाधान झालं.
बरं अनिल भाऊ, व्यवहार दरम्यान जे काही गोष्टी घडल्या सत्कार समारंभाच्या मान सन्मानाच्या, ह्या गोष्टी अशा कुठं बघितल्या होत्या का किंवा कधी घडल्या होत्या का?
नाही, महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये जी संस्कृती जपायला पाहिजे ती जपण्याचं काम या खिल्लार यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून झालं. त्याबद्दल खरोखरच आम्हाला अभिमान वाटलं की बाबा आम्ही असे अनेक बरेच व्यवहार केले, परंतु त्या व्यवहारामध्ये फक्त व्यवहार होते, परंतु आपल्या दोन कुटुंबांचं म्हणजे देणारा जे मालक आहेत आणि आम्ही घेणारी जी गोशाळाची मंडळी आहे याच्यामधला एक प्रेम, आपुलकी आणि विश्वास, एक मोठा विश्वास आपल्या माध्यमातून निर्माण झाला. त्याबद्दल आम्हाला खूप बरं वाटलं.
बरं मामा, तुमचे व्यवहार झाले, तुमच्या व्यवहारात हे कधी डोक्यात आलं होतं का की बाबा आपण व्यवहार केल्यानंतर एक नातं जपण्यासाठी, नातं जोडण्यासाठी किंवा दोस्ती टिकवण्यासाठी एक सत्कार समारंभ म्हणजे पाहुणचार म्हणा किंवा संस्कृती जपण्याचं हे तुमच्या हातून घडणार आहे ठरवलं होतं का तुम्ही काय?
किंवा तुम्ही तुमच्या डोक्यात आलतं का की बाबा ही चार माणसं येणार आहेत, त्यांना आपल्याला सत्कार करायचा आणि सत्काराच्या मार्फत त्यांना वस्तू आपल्याला स्वी त्यांच्या हातात द्यायची?
ते आता सगळं चॅनलवाला म्हणला सत्कार करू, एवढं आमच्या दारापाशी आलं आहे, हां, एवढं लांब नाही आलं म्हणल्यावर केलो आम्ही.
बरं, ठीक आहे. चॅनलच्या शब्दाला मान देऊन तुम्ही सत्कार समारंभ केला त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद,
आणि इथून पुढं व्यक्ती ओळखून, घटना ओळखून, वास्तवता ओळखून आज मान सन्मान म्हणा किंवा आज सत्कार करणं म्हणा, तर ह्या गोष्टी बारकाईने लक्षात ठेवा. ही संस्कृती टिकवण्याचे मार्ग आहेत आणि ज्याला सरळ पद्धतीनं प्रत्येक गोष्ट अनुभवायला मिळते किंवा जो पुढाकार घेतो तर तो इतिहास घडवण्याच्या लायक आणि पात्रता ठरतो. हे शेवटचं माझं वाक्य आहे. आणि ज्यांना कोणती शंका होती तर ती शंका निरसन करण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ मी आज पारदर्शकपणा त्यांनी व्यक्त झाल्याबद्दल हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण ही व्हिडिओ बनवणं, एवढं सांगणं, एवढं घडवणं, आयुष्यातला चवीचा वेळ काढणं आजकाल खूप कठीण आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिला, तुमच्या आयुष्यातला मान सन्मान केलात आणि आज तुम्ही गाई घेऊन चाललात. तुम्हाला पुढे भविष्यासाठी शुभेच्छा. आता इथून पुढं तुमची सांभाळण्याची ताकद म्हणा, कला म्हणा, टेक्निक म्हणा, ह्या गोष्टी आता तुम्ही तुमच्या हँडल करू शकतात.
Thank you.
आणि खिलार शेतकरी शान परिवारमध्ये एक सांगू शकतो की मला माहीत नाही की आज तुम्ही जी वस्तू घेतली ती आज मार्केटला जो प्रकार कलर मागतात, जे जात मागतात, ते तुम्हाला भेटलेले नशिबानं. आणि इथून पुढं ब्रीडिंग क्षेत्रात जो काही एखादा प्रश्न पडतो किंवा तुमची शंका उपस्थित होती तर मगाशी बोलता बोलता तुम्ही सिमेंटचा विषय काढला. हात जोडून विनंती आहे, सिमेंटच्या चुकून सुद्धा नादाला लागू नका. ब्रीडर बनायला शिका किंवा ब्रीडर बनवा. तुम्हाला जर ताकद होत नसेल, तुम्हाला जर काही नियोजन जमत नसेल तर खिलार शेतकरी शान परिवारचा आधार घेता येतोय का बघा, आणि त्यानंतर तुम्ही त्या गोष्टीला पाऊल उचलू शकता.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, शुभेच्छा या चॅनलच्या परिवारकडून आणि तुमच्या प्रवासाला सुद्धा शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद.